हॅलो सर, मी धाराशिव जिल्ह्यामधून बोलतोय.
बरं, नंबर सेवन साहेब तुमचा.
हा, कधी होणार आहे सर तुमचं बी चालू?
तीस तारखेच्या आसपास येईल.
आ, तीस तारखेच्या आसपास का?
हो हो.
बरं बरं, चालतंय. आपल्याला वीस किलो घ्यायचं तुमच्या कंपनीचं बी ह्या वर्षी लावायला.
शंभर टक्के शंभर टक्के साहेब. तुमचा नंबर मी तेव्हाच सेव्ह करून ठेवलेला आहे.
हा प- हा, पहिलंच वर्ष आहे तुमचं. युट्यूब वर बघितलं होतं, तर वीस किलो घ्यायचं आपल्याला.
हो हो. हो, येरमाळा ना?
तर आ
येरमाळ्याजवळच आहे ना?
हा, येरमाळा, राईट राईट. का येरमाळाहून दहा किलोमीटर गाव आहे आमचं, फक्त जवळच आहे.
बर बर बर. नाही, मी कॉल करेल ना तुम्हाला आले का.
हा, बरं बरं, तीच म्हणलं, नाही तर काय लक्षात राहायचं ना, आम्ही बसायचो तसंच.
हो हो. नाही हो, नाही साहेब, नाही नाही, मी नंबर लिहून पण ठेवला आहे आणि सेव्ह पण केला आहे मोबाईलमध्ये.
बरं बरं, तुमचं बी सुटलं की सांगा सर आम्हाला. काय घ्या कुठून बी, तुम्ही जिथून म्हणता तिथं जाऊन आणतो आम्ही.
शंभर टक्के शंभर. चालेल चालेल, हो.
हो, तसं काय नाही अडचण, तिथं म्हणता तिथं येता नाशिकला तुमचं जिथं असं.
हो. <laughs> नाही नाही, देतो, तुमच्या जवळच उपलब्ध करून देईल.
बरं बरं बरं, चालतंय.
हो हो.